ताना साहब तुम आगे बढ़ो, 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 ताना साहब तुम आगे बढ़ो.
त्या विस्तारामध्ये सावंत साहेबाचं स्थान आम्हाला माहीत होतं कुठं आहे, कारण त्यांच्या कामाची प्रिय क्रियाशील आणि त्यांचे एक विजय विजन की त्यांच्या धडाडीचं असल्यामुळं आम्हाला शंभर टक्के असं वाटत होतं की येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये सावंतसाहेब दुसऱ्या तिसऱ्या मत नंबरला शपथविधी घेतील. परंतु काय कारणास्तव त्यांचं मंत्रिपद आज त्या ठिकाणी त्यांना मिळालं नाही. परंतु मंत्रिपद नाही दिल्यामुळं आमच्या जिल्ह्याचे किती नुकसान होणार आहे ती ह्या जनता जनतेलाच माहीत आहे. कारण मागील पन्नास वर्षाचा बॅकलॉग एकट्या अडीच वर्षामध्ये साहेबांनी या ठिकाणी भरून काढण्याचा पूर्ण प्रयत्न केला, एवढा निधी आणला आणि म्हणून जनतेने या ठिकाणी भरघोस मताने ऐंशी हजाराचा निगेटिव्ह सेट करून जी लीड महाविकास आघाडीला या ठिकाणी भेटली होती त्या निगेटिव्ह मतदानाला मायनस करून साहेबाचा आम्ही विजय खेचून आणला. आणि मंत्री मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी भरसभेत शब्द दिला की तानाजीरावांना तुम्ही आमदार करा, म्हणून आमदार करायची जबाबदारी माझी. आणि आम्हाला त्यांच्याच त्या शब्दाची आठवण त्यांना करून द्यायची आहे की साहेबाला आमदार करा आणि आमच्या या मतदारसंघाला न्याय द्या.
मी रत्नकांत रामा शिंदे, माजी नगरसेवक आहे शिवसेनेचा. मी मंत्री महोदय अ, तानाजीराव सावंत साहेबासोबत पहिल्यापासून आहे, आता बी आहे. की अ, म मुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ साहेब अ, शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही इथनं भूमपरांडा वाशीमधनं आमदार करा, आम्ही तुम्हाला नामदार करून परत या भूमपुरांडा वाशीचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी पाठवतो. एवढंच विनंती आहे साहेबांना की की तुम्ही आरोग्यमंत्री एकदा साहेबांना आणखी संधी द्यावे अशी विनंती आहे साहेबांना फक्त.
शिवसेना शहर प्रमुख परांडा. जे मुख्यमंत्री साहेबांनी इथे एकदा सभा घेतली होती, त्या सभेमध्ये शब्द दिला की बाबा तुम्ही आमदार करा, मी परत आमदार करतो. असा काय शब्द अ, मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी पाळला नाही. तरी आम्ही सर्व पदाधिकारी जेवढे शहरातले आहेत तेवढे आम्ही राजीनामे पाठवलेले आहेत. तरी आम्ही राजीनामा असं द्यावं तर सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला आहे, तरी सर्व पदाधिकारी नाराज आहेत. धन्यवाद.
एक शिवसैनिक काल जे मंत्रिमंडळ महायुतीचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, या विस्तारामध्ये उस्मानाबाद जि जिल्ह्याला धाराशिव जिल्ह्याला अन्याय झालेला आहे. जी कामाचा अ, मला जमणार नाही, नको. विकास.